LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगलीत विवाहितेचा खून, पतीने पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने केला खून. सांगली शहरातील शाहूनगर परिसरात आज पहाटे भीषण खुनाची घटना उघडकीस आली. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीच्या डोक्यात लाकडी दांडक्याने जबर मारहाण करून तिचा निर्घृणपणे खून केला. हत्या केल्यानंतर संशयित पती दोन लहान मुलांसह घटनास्थळावरून फरार झाला आहे. खून झालेली महिला शिलवंती पिंटू पाटील, वय वर्ष 30 असून तिचा पती पिंटू तुकाराम पाटील, वय वर्ष 35, सध्या फरार आहे. हे दाम्पत्य मूळचे मंगळवेढा तालुक्यातील हुलजंती येथील असून सध्या सांगलीतील विजयनगर परिसरातील शाहूनगर येथे राहत होते. मजुरीच्या कामानिमित्त ते सांगलीत आले होते आणि स्थानिक बांधकामस्थळी वॉचमन म्हणून राहत होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही महिन्यापासून दोघांमध्ये घरगुती वाद सुरू होता. 13 जून रोजी वादामुळे शिलवंती पुण्यातील बहिणीकडे निघून गेली होती. त्यावेळी पिंटूने संजयनगर पोलीस ठाण्यात तिच्या बेपत्ता झाल्याची तक्रार दिली होती. मात्र पोलिसांनी संपर्क साधल्यानंतर शिलवंती पुण्यात असल्याचे स्पष्ट झाले. शनिवारी ती पुन्हा सांगलीला पतीकडे परत आली. मंगळवारी रात्री पुन्हा त्यांच्यात वाद झाल्यानंतर रात्री झोपलेले असताना पतीने तिच्या डोक्यात लाकडी दांडक्याने वार केला. त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर तो 10 व 8 वर्षाच्या दोन मुलांना घेऊन फरार झाला. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, उपअधीक्षक विमला एम व संजयनगर पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांनी घटनास्थळी भेट दिली. प्राथमिक तपासात पतीच खुनाचा मुख्य संशयित असल्याचे स्पष्ट झाले असून पोलिसांनी त्याच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात शोधमोहीम सुरू केली आहे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.